वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा तालुक्यातील दहिवड येथे पर्यटन स्थळ चोर चावडी सूचना फलक लावण्यात आले. आज रोजी सकाळी 10:30 वाजता दहिवड येथील पर्यटन स्थळी चोर चावडी परिसरात धोकादायक क्षेत्रात ग्रामपंचायत कार्यालय दहिवड प्रशासनाच्या वतीने सूचना फलक लावण्यात आले. सदर फलकाचे अनावरण लोकार्पण देवळा तालुका पोलीस स्टेशनचे एपीआय नंदाताई पाटील साहेब, पोलीस उपनिरीक्षक मनोज कुवर साहेब, पोलीस हवालदार शिंदे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. प्रसंगी लोकनियुक्त सरपंच पुष्पा पवार, ग्रामपंचायत सदस्य सुनील अहिराव, ग्रामविकास समिती दहिवड अध्यक्ष संजय दहिवडकर, ग्रामपंचायत लिपिक योगेश पवार, चालक संदीप दगडू पवार, शेतकरी योगेश लक्ष्मण देवरे आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news, Vaman Shinde प्रतिनिधी, नामपूर, सटाणा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.